दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे ऊ. हे गाणं तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल आणि या गाण्याचे बोल, त्याचं संगीत, ते ज्यांच्यावर चित्रित झालं आहे ते आणि विशेषतः जे जिकडे चित्रित झालं आहे तो कुतुब मिनार, तिकडे आता मी आलेलो आहे. याविषयी अधिक माहिती तुम्हाला पुढील कॅमेरा चालू करून सांगतो. तर मंडळी, हा आहे कुतुब मिनार, म्हणजे जगातील सर्वात उंच विटांनी बनलेला मिनार आणि ह्याची उंची आहे 72.2, म्हणजे 72.2 मीटर उंच. आणि कुतुबुद्दीन ऐबकने जवळपास 12व्या शतकामध्ये ह्याचं बांधणी सुरू केली. म्हणजे दिल्लीचा शेवटचा शासक जो हिंदू राजाला हरवल्यानंतर त्या विजयाचं प्रतीक म्हणून हा मिनार त्याने बांधायला सुरुवात केली. पहिला मजला त्याने बांधला, त्यानंतरचे दुसरे दोन मजले त्यानंतरचा शासक आहे त्याने बांधले आणि नंतर जवळपास 200 वर्षांनंतर हे काम पूर्ण झालं. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ह्या मिनाराची उंची एवढी जास्त असूनसुद्धा हा तरी देखील ताजमहालपेक्षा 5 फूट कमी उंचीचा आहे. ताजमहाल ह्यापेक्षा उंच आहे. जबरदस्त आहे हा आणि ह्यावरती छान कलाकुसर देखील केलेली आहे. 1981मध्ये इकडे स्टॅम्पेड झालं आणि त्यामध्ये जवळपास 40-45 लोक मारले गेले. त्यानंतर सामान्य लोकांना म्हणजे आपल्याला इकडे जायला मनाई आहे. वा, ह्याच्यासमोर एक लोखंडी पिलर देखील आहे, तो आपण पाहूया. आणि हा आहे तो जवळपास 7 मीटर उंचीचा हा लोखंडी स्तंभ. हा स्तंभ जगभरातील संशोधकांच्या आश्चर्याचा आणि संशोधनाचा विषय आहे, कारण ह्याला जवळपास 1700 वर्ष होऊनसुद्धा त्याला गंज पकडलेला नाही आहे बघा. आणि हा स्तंभ काही इकडे पहिल्यापासून नाही आहे. हा चंद्रगुप्त दुसरा, म्हणजे ह्यावरती जे इन्स्क्रिप्शन आहे त्यानुसार इकडे बघा, तुम्हाला दिसत असेल इन्स्क्रिप्शन आहे इकडे, त्यानुसार, सॉरी, इकडे वरती जे लिहिलं आहे ते हे नंतर कोणीतरी लिहिलेलं आहे, पण हे वरती जे इन्स्क्रिप्शन आहे त्यानुसार चंद्रगुप्त दुसरा ह्याच्या राजवटीतला हा स्तंभ आहे आणि ह्याला नंतर इकडे आणण्यात आलेला आहे. इकडे तुम्ही बघाल तर ह्यावरती तोफ मारून त्याला तोडायचा प्रयत्न केला गेला होता, पण कदाचित तोफेचा गोळा फुटल्यानंतर आजूबाजूच्या इमारतीला इजा झाली असेल, त्यामुळे हे बहुतेक त्यांनी ते काम थांबवलं असं वाटतंय. पण सुंदर आहे हा देखील आयर्न पिलर, छान. इकडनं देखील इन्स्क्रिप्शन दिसतंय तुम्हाला.